शिर्डीत शनिवारी सकाळी साई प्रतिमा व पोथी मिरवणुकीने उत्साहात सुरुवात झाली. श्री द्वारकामाई मंदिरात व साई सत चरित्र या पवित्र ग्रंथाच्या पारायणाचा शुभारंभ संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी व इतर अधिकाऱ्यांनी अध्याय वाचून केला. साई समाधी मंदिरात पूजा करण्यात आली. उत्सवानिमित्त साई मंदिर व परिसरात आकर्षक फुलांची सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तसेच भव्य गजमुख काल्पनिक प्रवेशद्वार बनवण्यात आले आहे. ते साई भक्तांचे मोठे आकर्षण ठरत आहे. रविवारी सकाळी प्रसिद्ध गायक मनोहर उदास यांची साई भजन संध्या कार्यक्रम आहे. रामनवमी निमित्त साई मंदिर साई दर्शनासाठी रात्रभर खुले राहणार आहे.
मजला ठाव द्यावा पायी, मजला ठाव द्यावा पायी, मजला ठाव द्यावा पायी, साईनाथ गुरु माझे आई, मजला ठाव द्यावा.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे सह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी.